सर्व एकत्रित मिळून तीस पद आहेत. जाहीर केली होती.
कटपा का ना साइड.
वर्ष या नाही, या चार पदांची आज अठरा तारखेला वोटिंग होती.
फक्त चार पदांचे. डिक्लेअर नाही झाला का डिक्लेरेशन?
मंडळांची सत्तावीस तारखेला वोटिंग होती.
सत्तावीस.
सत्तावीस तारखेला वोटिंग.
याचा जो तुमचा जो.
संस्था आहे. पद्मशाली समाज हा सर्वात मोठा आहे. कुणीही एका व्यक्ती किंवा व्यक्ती हा मोठा नाही. पद्मशाली समाजाचं हित सगळ्यात महत्वाचं आहे. समाजाचं जर अहित घडत असेल तर त्या ठिकाणी अन्यायानं उठणारी ही पद्मावती पॅनल आहे. या पद्मावती पॅनलनं हा निर्णय घेतला की कायदेशीर आणि नियमाप्रमाणे निवडणूक व्हावी, पण कायदेशीर आणि निवडणूक प्रक्रिया ही नियमशीर होत नाही याची खात्री झाल्यानंतर चॅरिटी कमिशनर ठाणे यांच्याकडं पब्लिक चॅरिटी ऍक्ट एकोणीसशे पन्नासच्या कलम एक्केचाळीस अ प्रमाणे नवीन नवीन निवडणूक निर्णय अधिकारी अपॉइंट करण्यासाठी आम्ही अर्ज केला. त्या अर्जाची सुनावणी झाली आणि त्या संदर्भामध्ये अठ्ठावीस एप्रिल ही तारीख देण्यात आली. या संदर्भामध्ये समोरच्या पॅनलला याची माहिती मिळाली. ते संचालक होते, संचालक मंडळ, चालू संचालक मंडळ होतं, म्हणून त्यांनी सहा तारखेला निवडणूक प्रक्रिया घोषित केली आणि सत्तावीस तारखेपर्यंत संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचं त्यांनी प्लॅनिंग ठरवलं. हे समाजावर फार मोठं अन्यायकारक होतं, म्हणून आम्ही जॉईंट चॅरिटी कमिशनर यांच्याकडं विनंती केली की त्यांनी निवडणूक प्रक्रिया घोषित केलेली आहे, आपण याविषयी काहीतरी निर्णय घ्यावा, आम्ही आपल्याकडं अर्ज दाखल केलेला आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की अठ्ठावीस एप्रिल रोजी आपल्या सुनावणीची तारीख आहे, त्याच वेळेला आपल्याला पाहावं लागेल. म्हणून आम्ही हायकोर्टामध्ये रीतसर अर्ज दाखल केला आणि ही अन्यायकारक निवडणूक जी होती आहे याचं सर्व विश्लेषण त्यांना सांगितलं. हायकोर्टाने या सर्व प्रक्रिया समजून घेतल्या आणि अन्यायकारक बाब आहे आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही बेकायदेशीर आहे हे घोषित केलं आणि पूर्ण निवडणूक प्रक्रिया निवडणूक प्रक्रियेवर स्थगिती दिली. सध्या हायकोर्टाने सतरा तारखेला एक आदेश पारित केला. त्यामध्ये समोरच्या पॅनलनी जी निवडणूक प्रक्रिया घोषित केली होती त्या संपूर्ण प्रक्रियेवर स्थगिती दिली. बावीस एप्रिल पर्यंत नवीन नव निवडणूक निर्णय अधिकारी नियुक्त करण्यासाठी जॉईंट चॅरिटी कमिशनर ठाणे यांना आदेश दिले. त्यांना पुढील पंधरा दिवसामध्ये नवीन प्रक्रिया आणि नवीन निवडणूक प्रक्रिया त्याचा प्रोग्राम आखण्यासाठी संपूर्ण प्लॅनिंग करण्यासाठी दोन आठवड्याची त्यांना मुदत दिलेली आहे.
अठरा तारीखला इलेक्शन.
आम्ही हायकोर्टामध्ये जेव्हा गेलो त्यावेळेला आम्ही सांगितलं की निवडणूक प्रक्रिया ही एकत्र यायला पाहिजे. अठरा तारखेला अध्यक्ष, खजिनदार, सचिव आणि कार्यकारी अध्यक्ष यांची निवडणूक होती आणि सत्तावीस तारखेला उर्वरित सव्वीस संचालक मंडळाची निवडणूक होती. ही समाजावर पूर्ण अन्यायकारक होती. लोकांना काहीही खरं कळू नये आणि आमचा हा जो पद्मशाली समाज आहे हा काबाड कष्ट करणारा असा हा समाज आहे, यांना चुकीच्या दिशेनं घेऊन जावं म्हणून त्यांनी हे सर्व प्लॅनिंग केलं होतं. म्हणून आम्ही ही प्रक्रिया कशी चुकीची आहे, कशी बेकायदेशीर आहे हे हायकोर्टात सांगितलं. हायकोर्टाने ते मान्य केलं आणि ही संपूर्ण त्यांची प्रक्रिया स्थगित केली.